तर मित्रांनो, मल्चिंग पेपर चांगल्या दर्जाचा, चांगल्या क्वालिटीचा कसा निवडायचा हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये मल्चिंग पेपरमध्ये सध्या खूप मोठा स्कॅम चालू आहे. मल्चिंग पेपर आपण भाजीपाला पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरताना दिसतोय आणि हा मल्चिंग पेपर ज्यावेळेस आपण बाजारात खरेदीला जातो त्यावेळेस आपल्याला काहीही कळत नाही की हा मल्चिंग पेपर नक्की किती मायक्रॉनचा आहे, तो तीस मायक्रॉनचा आहे का पंचवीस मायक्रॉनचा आहे का वीस मायक्रॉनचा आहे. आपण फक्त बाजारात गेल्यानंतर त्या मल्चिंग पेपरच्या बंडलची किंमत किती आहे तेवढंच विचारतो आणि तो हजार रुपयापासून ते अडीच हजार रुपयापर्यंत वेगवेगळे दर आहेत. हा खूप मोठा स्कॅम चालू आहे. तुम्हाला पंचवीस पे मायक्रॉनचा पेपर म्हणून तो सोळा मायक्रॉनचा बंडल देखील दिला जातो. याच्यामध्ये तुम्हाला कसा ओळखायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. मल्चिंग पेपरमध्ये दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आपल्या दृष्टीने, ते म्हणजे एक मायक्रॉन साईज आणि दुसरे त्या मल्चिंग पेपरमध्ये टाकलेला युव्ही प्रोटेक्टंट घटक म्हणजे अल्ट्रा व्हायलेट रेज प्रोटेक्टंट घटक, तो खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये पहिला युव्ही रेज प्रोटेक्टंट ओळखण्यासाठी तो मल्चिंग पेपरचा एक तुकडा घ्या छोटासा आणि तो सूर्याकडे बघा, त्याच्यातून किरण किती परावर्तित होत आहेत याच्यानुसार तुम्हाला कळतं की हा नक्कीच युव्ही प्रोटेक्टंट आहे का. दुसरा एक त्याच्यातला भाग म्हणजे पंचवीस मायक्रॉन किंवा तीस मायक्रॉन, याची परफेक्ट तेवढीच मायक्रॉन साईज आहे का, यासाठी हा बंडल याचं आपल्याला वजन करून पाहायचं आहे. ठीक आहे, पंचवीस मायक्रॉनचा जर बंडल असेल तर त्याचं साधारण वजन हे अकरा पॉईंट पाचशे ते अकरा पॉईंट सातशे ग्रॅम म्हणजे साडे अकरा ते अकरा सातशे ग्रॅम अशा प्रकारचं वजन आपल्याला पाहायला मिळतं जर तो चारशे मीटर असेल. याच्यासाठीचा एक फॉर्म्युला आहे, तुम्हाला प्रत्येक मायक्रॉन साईजच्या बंडलची तुम्हाला वजन कॅल्क्युलेट करता येईल. तो फॉर्म्युला आपण आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओवरती मी दिलेला आहे, तो FruitwalaBagayatdarच्या यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ नक्की पहा, बायोमध्ये खाली त्याची लिंक दिलेली आहे. धन्यवाद.